सो नमस्कार मंडळी, मी Neel shende, आपल्या यूट्यूबच्या तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. Marathi Bigg Boss season episode 4 वर आपण आज रिएक्शन देणार आहोत. तर चला, सो इकडे काय कॉन्व्हर्सेशन चालू आहे या तिघांमध्ये. करण बोलत आहे की विशाल आणि तन्वीमध्ये जोडी बनत आहे म्हणून. जसं मराठी बिग बॉस सीझन 5 मध्ये अरबाज आणि निक्कीची होती जोडी, तशी इथं विशाल आणि तन्वी यांची दोघींची जोडी बनत आहे. आणि जिथे जेव्हा इकडे सागर सर जेव्हा प्रभूची थोडीफार मस्ती करत होते, त्याची चेष्टा करत होते, तेव्हा प्रभू सागर सरांना म्हणतो की इथं मी गेम खेळायला आलोय, चाले करायला नाही. सो तेवढा सागर सरांना राग येतो आणि सागर सर म्हणतात की तू तुझा राहा, मी माझा राहतो, आणि तिकडून निघून जातात. तेवढा प्रभू पण त्यांच्या मागे मागे तिकडून सॉरी बोलायला त्यांना त्यांच्या पाठीपाठी मागे जातो. पण तेव्हा सागर सर बोलतात की तू माझ्या मागे मागे यायचं नाही आता. मग सागर भाऊ म्हणतात तुला मी सांगितलं ना मस्ती करतोय. आणि इकडे दिव्याचं म्हणणं असं आहे की किती जेवढे पण लोक इथं बिग बॉसमध्ये आणलेत, म्हणजे बिग बॉसने जेवढे पण लोकांना घेतले इथं, ते सर्व मेच्युअर आहेत. तेव्हा तिचा चुकीचा भ्रम काढतो राकेश भाऊ. तेव्हा राकेश सर म्हणतात की हा तुझा चुकीचा भ्रम आहे, या भ्रमात तू राहू नकोस. सो बघा इकडं सीन काय झाला माहिती आहे का, जी रुचिता असते ती करणला बोलत असते की पहिला बोललेली असते की म्हणजे स्विमिंग पूलमध्ये जर तू पाणी पिलंस तर मी तुला माझी पॉवर की देईल. पण त्या पॉवर कीची काय व्हॅल्यू आहे ते तिला आता रुचिताला कळत आहे. ती आता रडत आहे कारण ती जी पॉवर की होती ती तिने गमवून बसले, करणला दिलेली आहे. आणि करणला ती आता भीक मागत आहे की तू मला चावी दे म्हणून, कारण पॉवर चेंबरमध्ये जायला ती की लागते आणि ती की आहे करणकडे. आणि ती आता भीक मागत आहे, पण शेवटी करण देणार नाही, कारण करणचंही बोलणं आहे की त्याने स्विमिंग पूलचं पाणी पिलंय, मी कसं काय देऊ शकतो तुला पॉवर की. आणि शेवटी करणनी तिला पॉवर की नाही दिली. <laughs> बघा रुचिता जेव्हा रडत असते ना, सोनाली राऊत ही पहिल्या हिंदी बिग बॉसमधून शिकून आली, तिला माहीत आहे चांगल्या प्रकारे की कसा हा गेम खेळायचा. पण रुचिता ही लहान आहे, तिला अजून हेच नाही कळत आहे की गेम कसा खेळला पाहिजे, आणि ती नुसती रडत बसते, भांडणं करत बसते, याला गेम नाही बोलत. तेव्हाच ती प्राजक्ता मॅम बोलतात की नाही आता ती म्हणजे शिकेल, म्हणजे कारण तिने जी पॉवर की गमावली तर आता याच्या पुढे ती शिकेल की प्रत्येक गोष्टीची किती व्हॅल्यू असते, ती व्हॅल्यू करायची ती शिकेल. पण तेवढा तर सोनाली मॅम बोलते हा काय हे बचकांडे लोक, यांना एवढं कळत नाही का, यांना अक्कल नाही का. आणि तेवढ्यात परत जी रुचिता असते ती परत फुटेज सोनालीला देते. रुचिताला हीच गोष्ट समजत नाही की सोनालीला फुटेज पाहिजे म्हणून सोनाली तर डायरेक्ट अशी मधी कधी न बोलणारी ती अशी डायरेक्ट बोलली तिला की हिला हा ना यांना काय अक्कल नाही, हे बचकांडे लोक. आणि तेव्हापासून मग जी रुचिता तिच्यावर चढते, पण शेवटी सोनाली राऊत ही जी आहे ती माइंड गेम खेळत आहेत, खूप स्वतःला शांत ठेवत आहे, ती दाखवत आहे की ती किती मॅच्युअर आहे. <laughs> आणि तिला काही फरक नाही पडत आहे, कारण रुचिता किती काही जोरात जोरात बोलून बोलून ओरडून ओरडून यांना असं वाटतं की हाच गेम आहे, हाच बिग बॉस आहे, पण शेवटी हा बिग बॉस नाही. शेवटी हे नवीन आहे, त्यांना नाही समजत. पण सोनाली राऊत आहे जी ती प्रॉपर एकदम गेम खेळत आहे प्रॉपर. सोनाली राऊतला माहिती आहे कुठे काय बोलायचं. <laughs> बघा इथं कुठेतरी मला तन्वीची गोष्ट ही राईट वाटत होती की जर तुला जेवायचं आहे घरात तर तुलाही म्हणजे हेल्प करावी लागेल. पण इकडं सागर भाऊ तिला असं समजवत आहे की तू एकदा तिला विचारू शकते आणि ती जर आन्सर जर नो असेल तर तू तिला परत जबरदस्ती नाही करू शकत. पण तन्वीचं म्हणणं असं आहे की जर तुला काम नाही करायचं तर तुला जेवण बनवायचं नाही तर तू ठीक आहे, आम्ही पण नाही जेवण बनवणार. आणि जर कोणी जेवण नाही बनवतं मग कोण कसं काय जेवणार? लास्ट मराठी बिग बॉस सीझन 5 मध्ये हेच त्यांचं चुकलेलं, हे जान्हवी ही लोक हे सर्व जाऊन जेवण बनवत बसायचे, पण निक्की हातही नव्हती लावत जेवण बनवायला. मला पण ते हेच सांगायचं की जर ती हात नाही लावत तर ठीक आहे ना, तुम्ही पण नका बनवू ना जेवण, जेवण बनवूच नका, चट खातील काय खायचंय मग. पण शेवटी निक्की काय जेवण वगैरे बनवायची नाही, ही लोक जेवण वगैरे बनवत बसायचे आणि शेवटी मग निक्की महाराणीसारखी बसायची. तसंच ही जी सोनाली राऊत आहे ती पण सेम निक्कीचा रोल इथं ती करत आहे. सो आता बिग बॉसने हा असा टास्क दिलेला आहे की पतंगाची कापायची कन्नी. तर ज्यांच्याकडे इम्युनिटी पॉवर आहे, प्राजक्ता, तन्वी आणि सोनाली, त्यांना असं सांगितलं की तुम्ही अशा लोकांना नॉमिनेट करा की जे या घरामध्ये पात्रता नाही त्यांची राहायची या घरामध्ये. प्राजक्ता मॅमनी नॉमिनेट केले प्रभूला. बघा प्रभूला नॉमिनेट केले की जो कमजोर आहे त्याच्यामुळे त्याला नॉमिनेट, पण ठीक आहे थोडाफार कमजोर आहे, पण त्यांनी जे लास्टचा टास्क जे भांडी वगैरे घासायचे होते, पाणी वगैरे भरायचं होतं, तिकडे त्यांनी त्याची पूर्ण मेहनत लावलेली. <clears throat> आणि जे नंतर त्यांनी अनुश्रीला नॉमिनेट केलं, अनुश्रीला नॉमिनेट केलं ते मला कुठेतरी योग्य वाटते, कारण आता अनुश्री कुठेही मध्ये दिसत नव्हती या लास्टच्या एपिसोडमध्ये, की ती कुठेही मध्ये दिसत नव्हती की कुठल्याही गेम ना खेळत नाही, म्हणजे तिच्या तोंडातून एक शब्द पण ऐकायला नव्हते. फक्त पहिल्या एपिसोडमध्ये तिच्या तोंडातून शब्द ऐकायला आला, नंतर तिच्या तोंडातून शब्दही कुठे म्हणजे काय ती दिसलीच नाही पूर्ण एपिसोडमध्ये. सो मी अनुश्री मणीला नॉमिनेट केलं हे ॲक्सेप्टेबल आहे, पण प्रभूला हे नॉन ॲक्सेप्टेबल आहे. तन्वीचा व्हॉइसच किती इरिटेटिंग आहे असं नाही वाटत तुम्हाला? ती बोलते की दिव्या तिला टास्क प्रॉपर खेळता येत नाही, तिने मेहनत केली नाही. अरे दिव्याने ते भांडी घासायच्या टायमाला जो इफोर्ट्स होते, जी मेहनत केली, किती तिची इफोर्ट्स टाकले त्या टास्कमध्ये आणि तो जो टास्क आहे तो पार पाडलेला आहे. आणि ती बोलते की दिव्याला की प्रॉपर दिव्याला टास्क खेळता येत नाही आणि सर्वांसोबत इंटरॅक्शन नाहीत, म्हणजे हे काय बोलणं जावलं? तुझे तरी कुठे सर्वांसोबत इंटरॅक्शन आहेत? हा बघा इथं बघा इथं तन्वीचं म्हणणं असं आहे की त्यांना सागर सर कुठल्याही टास्कमध्ये दिसले नाही. तर सागर सर म्हणतात की मला कुठलाही टास्क तुम्ही दिलाच नाही, कारण पॉवर की यांच्याच हातामध्ये होती आणि ते बोलतात की मला कुठलाही टास्क दिला नाही.
तर सागर सरांचंही इकडं बरोबर आहे. आणि ते शेवटी नंतर पण मला एक गोष्ट समजली की तन्वीला सागर सरांचा का राग आलाय, कारण जेव्हा तन्वीची आणि सोनाईची जेव्हा भांडणं होत चाललेली तेव्हा सागर सरांनी सोनाईची साईड नव्हती घेतली, फक्त त्यांनी त्यांचं मत मांडलेलं की जर तू एक सोनाईला विचारत आहेस की तू येऊन जे पण आहे म्हणजे काम त्यांचं तू बनवशील का, आणि सोनाई जर उत्तर नाही आहे तर ठीक आहे, तू कोणावर जबरदस्ती नाही करू शकत. तर तन्वीला त्याच गोष्टीचा राग आलाय सागर सरांचा, म्हणून त्यांनी सागर सरांना नॉमिनेट केलंय. आणि खरंच खूप इरिटेटिंग व्हॉइस वाटतोय. जशी जान्हवी होती ना मराठी बिग बॉस सीझन 5 मध्ये, तसा हिचा इरिटेटिंग व्हॉइस वाटतोय तन्वीचा. उगाचच म्हणजे उगाचच बोलतात ना, ही ही, ही, ही करणं चालू आहे तिचं पूर्ण या एपिसोडमध्ये. तसं तर विशालही कुठे दिसत नाही ना कुठल्या टास्कमध्ये दिसत आहे, पण तन्वीने विशालला नॉमिनेट नाही केलं. हे अरबाज आणि निक्की यांच्यासारखी जोडी आहे तन्वीची आणि विशालची. तर आता इथं सोनाली नॉमिनेट करत आहे राधाला, आणि ती अशीही बोलत आहे की मी राधाला नॉमिनेट करून माझ्या पायावर मी कुऱ्हाडी मारत आहे, कारण राधा तिचं जेवण बनवते. पण ठीक आहे, तिला जे वाटलं की राधा फक्त येऊन तिची बॅडमेट आहे, जे बॅडमेट पण आहे, आणि येऊन बोलते ती फक्त बेडवर येते आणि झोपते, बोलत वगैरे नाही. ठीक आहे, कुठे कुठे कुठेतरी मला सोनाली राऊतचं बोलणंही योग्य वाटत आहे, तिचे काय काय पॉईंट्स. आणि नंतर तिचं म्हणणं, ते सेकंड नॉमिनेशन ती करते कोणाला, रोशनला. आणि ती म्हणते की रोशन अजून प्रॉपर ओपन नाही झालेला आहे गेममध्ये, कुठेही प्रॉपर दिसत नाही. त्या पॉईंटला तर मी पण मान्य करतो की तिचं बोलणं बरोबर आहे, कारण रोशन कुठेही दिसत नाही. सो पॉईंट आहे, रोशनला नॉमिनेट केलं, पॉईंट आहे.